नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. फार मोठ्या प्रमाणात एखाद्या ठिकाणी पूर येतो आणि सगळं जलमय होतं, काही दिसत नाही. पण जेव्हा पूर ओसरतो तेव्हा कळायला लागतं की नुकसान काय काय झालेलं आहे, गाळ कुठं कुठं साचलेला आहे, काय काय वाहून गेलेलं आहे आणि पुरानं नेमकं कुठपर्यंत आणि किती हानी केलेली. अशाला अशीच परिस्थिती मराठा आंदोलनाचं हे वादळ म्हणा, पूर म्हणा, तो एकदा ओसरला, वापस झालं आणि जेव्हा पूर वापस जायला लागला तेव्हा जसं कळतं की पूर कुठपर्यंत आला होता, गाळ कुठं आलेला आहे, वाहून काय गेलेलं आहे, नुकसान काय झालेलं आहे, त्या पद्धतीने आता म्हणून म्हणतो की बाबा प्रत्यक्ष युद्ध जिंकलं आणि तहामध्ये हारले असं आम्ही जे म्हणतो की जो काही GR निघालेला आहे त्या GRची होळी करतायत काही ठिकाणी. उच्च न्यायालयाने असं विचारलेलं आहे की ह्या सगळ्या 5 दिवसाच्या कालखंडामध्ये जे नुकसान झालं Mumbai मध्ये त्याला जबाबदार कोण? जरांगेंच्या वकिलांना आणि त्यांच्या वतीनं जे जे न्यायालयात गेलेले होते, हजर राहिलेले होते, त्यांना हे न्यायालयाने विचारलेलं आहे. म्हणजे दोन पद्धतीने, एक तर प्रत्यक्ष तुम्ही ज्या पद्धतीनं सगळीच्या सगळी Mumbai वेठीस धरलेली होती, एक दिवसाची मुदत दिलेली होती, वाढून घेतली, धिंगाणा घातला, ज्या पद्धतीनं रस्त्यावरती लोक आले, 5,000च लोक सांगितले होते, पण जे काही जास्तीचे लोक आले त्यांनी केवळ आझाद मैदानाने बाकीच्या ठिकाणी जो धिंगाणा केला रस्त्यावरती, ह्याच्या बाबतीमध्ये न्यायालयाचं निरीक्षण सांगतोय मी. परत जे माझ्यावरती आरोप केला जातो की तुम्ही मराठ्यांच्या विरोधामध्ये आहेत आणि काय आणि कशी मनस्थिती आहे, हे चॅनलच कसं, अनालायझरच कसं मराठा द्वेषी वगैरे वगैरे, हे माझ्या मनाचं ऑब्झर्वेशन सांगत नाही आहे. म्हणजे पहिलं जो आक्षेप आता समोर न्यायालयाने नोंदवला, दुसरा म्हणजे ज्या मराठा समाजासाठी हा GR निघाला होता तो मराठा समाज काय म्हणून त्या GRची होळी करतोय? म्हणजे याचा अर्थ काय होतो? जे आंदोलन तुम्ही केलं होतं, ज्या पद्धतीनं हवा भरल्या गेली होती, हे काय फक्त मी जरांगेंपुरतं म्हणत नाही, हे काय मी फक्त 9 ऑगस्ट 2016 कोपर्डीचा बलात्कारावरती पहिला मूक मोर्चा तेव्हापासून म्हणत नाही. मराठा आरक्षणाचा जो मुद्दा सगळ्यात पहिल्यांदा शालिनीताई पाटलांनी लावून धरलेला होता आणि शरद पवारांनी तेव्हा त्यांना पक्षातून काढून टाकलं होतं, विनायक मेटेंनी तो मुद्दा लावून धरला आणि त्यांना तुम्ही विधान परिषद बहाल करून त्यांच्या पाठीवरती हात फिरवले. दुसरीकडून प्रत्यक्ष छगन भुजबळ सारख्या OBC नेत्याला मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री केलं, गटनेता केलं. म्हणजे आपण पुरोगामी कसे आहोत हे पण दाखवायचं आणि दुसरीकडून मराठा सगळ्या सगळ्या ह्या ज्या सगळे महाविकास आघाडीनं जे धोरण स्वीकारलेलं होतं महायुतीच्या काळात, तेव्हा तर महाविकास आघाडी पण नव्हती, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच होते.
त्या सगळ्या मूक मोर्चांना बळ देण्याचं काम. पण निदान त्याच्यामध्ये एक सगळ्यात लोकशाहीचा अतिशय सुंदर असा आविष्कार रस्त्यावरती दिसला की शांतपणे हे सगळे मोर्चे निघाले होते. कुठले भाषणं नव्हते किंवा कुठलं काही नव्हतं. त्याची फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय चांगली अशी दखल बाकीच्या समाजाने घेतली. तो विषय पटो किंवा न पटो असा मुद्दा नाही आहे, पण नंतर मनोज जरांगेंचा जो एलिमेंट या आंदोलनात आल्याच्या नंतर ज्या पद्धतीचं आंदोलन हिंसक, अतिशय शिवराळ अशी भाषा, त्याच्यामुळे इतर समाज आणि मराठा समाज ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात दरी पसरण्याचं काम मनोज जरांगेसारख्यांच्या नेतृत्वाने केलेलं आहे. म्हणून आम्ही जे म्हणतो की युद्ध जिंकले तहात हरले, आंदोलनाच्या हाती काय उरले, त्याचं कारण हे आहे. आज GR निघाला तुम्हाला प्रत्येकाला, आणि हा हैदराबाद गॅझेट लागू करायचं म्हणल्याच्या नंतर मराठवाड्याचे 8 जिल्हे आहेत तेवढे त्याच्यामध्ये येतात, बाकीचे येत नाहीत. त्याच्यामधल्या ज्या नोंदी आहेत की ज्या आधीच शोधून त्याच्यामध्ये ज्यांच्या ज्यांना शक्य आहे त्या सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले गेलेली होती आहेत. आजही त्याची एक मर्यादा आहे. त्याच्या पलीकडे ज्या तेव्हाच्या नोंदी आहेत 125 वर्षापूर्वीच्या, अख्ख्या मराठवाड्याची तेव्हा काहीतरी लोकसंख्या 28 लाख होती तेव्हाची गोष्ट. तेव्हाच्या हे आढळ जेमतेम 1.5-2 लाखाच्या नोंदी आहेत त्या सगळ्या. त्याच्या आधारावरती आता नंतरच्या काळामध्ये काय झालं किंवा त्यांचे पुढचे जे वारसदार आहेत ते कुठे गेले, काय गेले, ते कोण कोण आहेत, ह्याच्या काहीच नोंदी नाही आहेत. हे सगळं केल्याच्या नंतर सुद्धा मराठवाड्यातल्या काही लोकांना ह्या नोंदीच्या आधारावरती कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळू शकतं, एवढंच फक्त म्हणा. पण लगेच ज्या पद्धतीनं गुलाल उधळला गेला, ज्या पद्धतीनं आरडाओरडा झाला, ज्या पद्धतीनं सगळं तसं म्हणता येईल तसं की बाबा धिंगाणा घातला गेला. आता प्रत्यक्ष हे सगळं पाहिल्याच्या नंतर हाती काय मिळतं असं म्हणल्याच्या नंतर काय हाती मिळणार? म्हणून आम्ही जे म्हणतो की युद्धात जिंकले तहात हरले अशी जी परिस्थिती आहे ह्याचा कधीतरी शांतपणे विचार करणार की नाही? आता तर पूर ओसरून गेलेला आहे. मी परत जुनी तुम्हाला अण्णा हजारेच्या आंदोलनाची आठवण करून देतो. लोकपाल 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 इतका गैरलागू असलेला मुद्दा अण्णांनी मोठा केला होता. मुळात ह्या गोष्टीला अण्णांनी हातच घातला नाही. की ती एक ती कथा आहे ना की ते एक डुकराचं पिल्लू घाणीमध्ये गेलेलं असतं, ते बाहेर पडतं की तथाकथित एक समाजसेवक येऊन ते साफ करतो, ते पुन्हा डुकराचं पिल्लू घाणीमध्ये जातं, पुन्हा साफ करतो. दुसरा एक विचारतो की अरे तू ह्याचं किती वेळ करणार, ह्याच्यापेक्षा ही जी नाली आहे ही खराब का झाली, इथं घाण का साचली, तर जिथं उगम आहे त्या ठिकाणाहून ही मिसळल्या गेलेली किंवा जिथं मिसळल्या गेली तिथं जोपर्यंत उपाय करणार नाही तोपर्यंत पाणी स्वच्छ होणार नाही, आणि पाणी स्वच्छ होणार नाही तोपर्यंत ते किती वेळा धुतलं तरी ते डुकराचं पिल्लू परत परत जाणार आणि घाणच होणार आहे.
मुळात जायची तयारीच नाही ना. मूळ विषय काय होता? आम्ही जे वारंवार मुद्दा मांडत आलेलो होता आणि त्याच्या पायी आम्हीच शिव्या खायला आले. अगदी 2 दिवसापूर्वीची गोष्ट आहे की हे जेव्हा आंदोलन शेवटचा दिवस होता आणि न्यायालयामध्ये त्याची सुनावणी चालू होती, त्याही काळामध्ये आम्हाला धमक्या आल्या. मला फोन बंद ठेवावा लागला किंवा जे नंबर माझ्या अनोळखी ते ब्लॉक करायला लागले. पोलीसमध्ये जाऊन शेवटी कंप्लेंट करावी लागली किंवा हे नंबर आहे त्यांच्यावर मला धमक्या आल्या आहेत. नंतर ते आंदोलन मिटल्याच्या नंतर मग पोलिसांनी कळवलं की बाबा आता काही तो विषय त्याचं गांभीर्य तुम्ही म्हणता त्या दृष्टीनं नाही, तुमच्या याच्यावर कोणी हल्ला करेल किंवा असं काही नाही. मूळ विषय काय होता? सगळी जी अस्वस्थता कुठं आहे की गंगोत्रीच जिथं मूळ अडचण आहे, शेतमालाच्या भावाचा प्रश्न हा मूळ प्रश्न आहे, जुनी गावगाड्याची व्यवस्था कोलमडून पडलेली हा मूळ प्रश्न आहे, अर्थकारण त्याच्यामध्ये साचून राहिलेलं हा मूळ प्रश्न आहे. तो बाजूला ठेवून दुसऱ्या दुय्यम गोष्टीवरती ज्या पद्धतीनं सगळ्यांनी मिळून आरडाओरडा केला आणि सगळे मिळून जरांगेच्या पाठीशी उभं राहिले, इतके 57 प्रचंड मोठ्या प्रमाणामधले मूक मोर्चे निघालेले होते. ह्याच्यातला एक तरी मोर्चा त्या काळातलं म्हणतोय, आता तर जरांगेचं सोडा, ह्यांनी तर किमान विवेक हरवलाय, शिवराळ भाषा झालेली आहे, काही तारतम्य उरलेलं नाही. जेव्हा मोर्चे अतिशय शांततेत निघत होते, जेव्हा त्याचं नेतृत्व आणि जे कोणी सगळी आखणी केली होती व्यवस्थित होती, तेव्हा त्याच्यातला एक तरी मोर्चा तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निघाला का? एक तरी मोर्चा निघाला का? हे जे स्वतः शेतकऱ्याच्या पोटी जन्मलेले असं म्हणतात, हे जे सगळे प्रत्यक्ष तिथं खुर्च्यावरती जाऊन बसले, हे जे सगळे मंत्रालयात 6व्या मजल्यावर जाऊन बसले. आम्ही शेतकरी चळवळीमध्ये जे वाक्य वापरतो की शेतकऱ्याचा पोरगा मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर गेल्याच्या नंतर धोरणाच्या केसाने बापाचा गळा कापायला कमी करत. सगळी जी धोरणं आखल्या गेली ती शेतीविरोधी धोरणं आहेत. हे प्रत्यक्ष शेतकऱ्यांची जी पोरं सत्तेवरती बसलेली आणि जी अधिकार पदावरती पोहोचलेली त्यांच्या कसं लक्षात येत नाही? ते का याला विरोध करत नाहीत? प्रत्यक्षामध्ये जो सगळ्या बहुतांश समाजाचा प्रश्न आहे त्याच्याला हात घालत नाही कोणी, आणि तुलनेनं दुय्यम असलेला जो सगळा आरक्षणासारखा विषय त्याच्यावरती इतकी मोठी शक्ती, आणि त्याच्यातूनही एवढं करून निष्पन्न काय झालं? हातामध्ये एक GR आला, हैदराबाद गॅझेटियर लागू करणार म्हणून. ते कसं लागू करणार आणि काय लागू करणार, जेव्हा की आधीच त्याच्यातल्या सगळ्या नोंदी खंगाळून घेतल्या सगळ्या. न्यायमूर्ती शिंदे समितीनं प्रत्यक्ष हैदराबादला जाऊन ही जी सगळी तपासणी केली, गॅझेट तपासले, सगळं केलं, त्याच्यातल्या नोंदी बघितल्या. एवढं सगळं केल्याच्या नंतर लागलेला हाती काहीच नाहीये फारसं. किमान विवेकबुद्धी हरवून गेल्याच्या नंतर काय होतं त्याचं स्पष्ट आणि जिवंत उदाहरण म्हणजे हे जरांगेंचं आंदोलन. मी तर म्हणतो काही दिवसानंतर अशी परिस्थिती होऊन बसेल, जसं अण्णा हजारे आज कुठं आहेत, काय आहेत, त्यांची बाईट काय, ते काय बोलायला कोणी दखल घेत नाही, तसं मनोज जरांगे त्या आंतरवाली सराटीमध्ये त्या झाडाखाली बसून काहीतरी बडबड करत राहतील, कोणी लक्षसुद्धा देणार नाही.
मराठा समाजाचा मूळ प्रश्न शेतमालाच्या भावाचा आहे, त्याच्या बाबतीमध्ये काहीही न बोलता फक्त भावनिक पातळीवरती भडकाभडकी करून द्यायची, बाकीच्या समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये दरी तयार करायची आणि जो काही गावगाडा जिथं आज मोठ्या प्रमाणामध्ये मराठाच आहेत, मोठ्या प्रमाणात अधिकार मराठ्यांकडेच आहेत, मोठ्या प्रमाणात जमिनी आजही मराठ्यांकडेच आहेत, त्या सगळ्या गावगाड्याची जी व्यवस्था आहे तिला सगळ्यात मोठी हानी पोहोचवायची हे काम जरांगेंच्या आंदोलनाने केलेलं आहे. त्याच्यामुळे युद्धात जिंकले काहीतरी म्हणायला सगळ्याला वेठीस धरले, तिथपर्यंत गेलो, गाडीभर गुलाल उधळला, पण प्रत्यक्षतःमध्ये हरले आणि म्हणून आंदोलनाच्या हाती काही नाही उरले असं अपरिहार्यपणे म्हणावं लागतं. आजही आमचं म्हणणं आहे, ठामठोकपणे म्हणणं आहे, शेतकरी नेते शरद जोशींची परवा जयंती होऊन गेली 91, त्या पार्श्वभूमीवरती परत मी एकदा सांगतो, शेतमालाच्या भावाचा प्रश्न, शेतमालाची बाजारपेठ, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य, चतुरंग शेती हे ज्या जे विषय, जे जे मुद्दे शरद जोशींनी उपस्थित केले होते शेवटच्या क्षणापर्यंत आयुष्याच्या 2015पर्यंत, 12 डिसेंबर 2015ला त्यांचं निधन झालं, शेवटच्या दिवसापर्यंत जो माणूस या विषयावर चिंतन करत होता, ती पुस्तकं सगळी उपलब्ध आहेत, ते सगळे विचार उपलब्ध आहेत. शेतीचा प्रश्न वेगवेगळ्या माध्यमातून पहिल्यांदा सोडवावा लागेल आणि जोपर्यंत तो सोडवणार नाही तोपर्यंत हे बाकीचे ती कॅन्सरची गाठ बहुजनांच्या, विशेषतः कुणबी मराठ्यांच्या समस्याच्या कॅन्सरची गाठ शेतमालाच्या भावातच आहे, शेतीतच आहे. ती न सोडवता तुम्हाला दुसऱ्या सर्दी खोकल्याच्या गोळ्या घ्यायच्या असतील तर तो तुमचा प्रश्न आहे. कॅन्सरची गाठ निघणार नाही आणि संपूर्णपणे शेतीवर अवलंबून असलेल्या कुणबी मराठा समाजाचं भवितव्य त्याच्याशिवाय उज्ज्वल होणार नाही. जे जे अशा पद्धतीनं जरांगेच्या पद्धतीनं दिशाभूल करायचा प्रयत्न करतात ते सगळे समाजाचंच फार मोठ्या प्रमाणात नुकसान करतात, हे आम्ही जबाबदारीनं विधान करतो आहोत. इथेच थांबूयात. धन्यवाद.